Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. साताऱ्यात देगाव येथील सातारा मेगा फूड पार्क येथील एका नामांकित कंपनीच्या परिसरात बिबट्याची तीन लहान पिल्ले आढळून आली असल्याने खळबळ उडाली आहे. यामध्ये दोन बिबट्याची पिल्ले आणि एक ब्लॅक पँथर असल्याचे समोर आले आहे. हा परिसर डोंगर कपारीत असून या ठिकाणी अनेक कंपन्यांची उभारणी केली आहे. जंगली प्राण्यांचा कॉरिडॉर येथूनच जात असल्याचे प्राणीप्रेमी सांगत आहेत. एकाच ठिकाणी तीन पिल्ले आढळली असल्याने परिसरात कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याची कल्पना सातारा वन विभागाला देण्यात आल्याने या ठिकाणी जाऊन वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तिन्ही पिल्ले ताब्यात घेतली असून त्यांना जंगलात सुखरूप हलवण्यात आले असल्याचे सांगण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.